साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. दुश्मन दौड दौड खतवून जाय, इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये.
आज आपल्या इथं बालप्रबोधनकार Priya Napte हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान देणार आहे.
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायची आहे. ताईंचा आवाज किती मोठा आहे, तेवढाच मोठा माझा आवाज आहे. त्या सर्वांनी माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायची आहे. विश्व को शांति का संदेश देने वाले तथागत गौतम बुद्धांचा. बुद्ध के विचारोनुसार 84,000 बुद्ध विहारे निर्माण करने वाले सम्राट अशोकांचा. बुद्ध के विचारोनुसार समता, स्वतंत्रता, बंधुता और न्याय पर आधारित रयते का स्वराज्य निर्माण करने वाले छत्रपति शिवाजी महाराज की. महिला और बहुजनों के लिए पहली स्कूल शुरू करने वाले महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. मनुस्मृति के 5000 सालों की गुलामी से समाज को मुक्त कर संविधान के माध्यम से हक एवं मानवाधिकार दिलाने वाले विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कार्यक्रमाचे खूप छान असे आयोजन केले आहे, परंतु आवाज काहीच येत नाहीये. जोरात आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छान, आता आला आवाज आणि शेवटपर्यंत आला पाहिजे बरं का. ताईंनी जे सांगितलं ना आता आपल्याला, तसाच आवाज आला पाहिजे. खरं तर फडके ताई मी मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी आपले विचार मांडले आणि त्यांचंच इन्स्पिरेशन घेऊन बाकीच्या महिलांनी पण आपले विचार मांडले पाहिजे असे मला वाटते. खरं तर या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते. या कार्यक्रमाचे आयोजन करणारे आपले माननीय सुरेश फडके सर यांनी या कार्यक्रमाचे खूप छान असे आयोजन केले आहे. तर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की माननीय फडके सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्या. अशा वाजतात का टाळ्या? जोरात वाजल्या पाहिजेत. व येथे मला निमंत्रित करून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते. आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संयुक्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. दीनदलितांच्या उद्धारा, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, माता भगिनींना घटनेत केले माणूस म्हणून सन्मान, माणूस म्हणून सन्मान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी Priya Napte करते नमन, करते नमन. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा इतिहास सांगणार आहे, जो तुम्ही आजपर्यंत ऐकलेला नसेल. खरं तर 8 एप्रिल ही छत्रपती शिवराय यांची खरी जन्मतारीख. इतिहासाचार्य दारवटकर व विलास खरात यांची संशोधनातून सिद्ध केले आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांची खरी जन्मतारीख ही 8 एप्रिल 1627 आहे. आपण पुस्तके वाचली तर ते आपल्याला समजेल. 19 फेब्रुवारीला आपण RSSच्या गोवळकरांची जयंती साजरी करत आलो. मागील वर्षी आम्ही जुन्नर किल्ल्यावर गेलो होतो. तिथे आम्ही लाखोंच्या संख्येने छत्रपती शिवरायांची खरी जन्मतारीख साजरी केली, खरी जयंती साजरी केली. खरं तर रयतेच्या स्वराज्याचे संकल्पक असलेले राजे शहाजी महाराज यांचा जन्म जगप्रसिद्ध बुद्ध लेणी असलेल्या वेरूळ येथे झालेला आहे. साहजिकच आहे की त्यांच्यावर बुद्धाच्या विचाराचा प्रभाव होता. जेव्हा राजमाता जिजाऊ यांच्या पोटात बाळ शिवबा होते तेव्हा शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ हे शिवनेरी किल्ल्यावर आले, कारण त्या किल्ल्यावर चौफेर बुद्ध लेण्या आहेत. बाळ शिवबांवर बुद्धाच्या विचाराचा प्रभाव व्हावा म्हणून ते शिवनेरी किल्ल्यावर आले. त्या काळी शिवनेरी किल्ल्यावरून बुद्ध भिक्षुक बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत असत. आपल्यापैकी कोण कोण शिवनेरी किल्ल्यावर गेले जरा हात वरती करा.
मी शिवनेरी किल्ल्यावर गेली आहे. त्या बुद्ध लेण्यांचा वापर आज पाणी साठविण्यासाठी केला जातो. जिथे शिवरायांचा जन्म झाला तिथून 50 मीटर लांब एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीखाली एक बुद्ध विहार आहे, त्याचा एक हौद म्हणून वापर केला जातो. किती दुर्दैवाची बाब आहे, याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. शिवरायांवर बुद्धाच्या विचाराचा प्रभाव असल्याने त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून रयतेच्या स्वराज्याचे तोरण बांधले. 6 महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 ला झाला. तुम्हा मला प्रश्न पडत असेल की महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारीलाच का शाळा सुरू केली, 3 जानेवारीलाही करू शकत होते. या मागचं कारण म्हणजेच 1 जानेवारी 1818च्या म्हणजेच भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. खरं तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण पुण्यात गेल्यास दगडूशेठ गणपतीच्या दर्शनास जात असाल तर त्या मंदिराच्या दरवाजाच्या समोरच भिडेवाडा आहे. त्या भिडेवाड्याला अवश्य नमन करा, कारण त्या भिडेवाड्याने तुम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवले. खरंच आता येथे मान्यवरांचं आगमन झालं आहे, तर त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा.
आपल्या विभागातील बाळासाहेब ओसवाल. बरं ठीक आहे, बाळासाहेबांना पण तुला ऐकायचं.
बाळासाहेबांचे टाळ्या वाजवून स्वागत करा. खरंच एवढं व्यक्तिमत्व आलंय, मोठं व्यक्तिमत्व आलंय. टाळ्या अशा वाजतात का? जोरात वाजल्या पाहिजे. स्त्री शिक्षणाचं मुहूर्तमेढ करणार भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे. परंतु त्या भिडेवाड्यासमोर दगडूशेठ गणपतीचं बांधलेलं मंदिर हे गुलाम बनविण्याचं जाळ आहे. तर केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आदर्श मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिलला झाला. आपण आज त्यांची जयंती साजरी करत आहोत. Doctor Babasaheb Ambedkar has a well religious personality who upon it for society, give justice for Dalit community and Satyagraha but they taste like water. Doctor Babasaheb Ambedkar हे अतिशय हुशार व्यक्तिमत्व होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिताना म्हणतात, मला संविधान लिहिताना जास्त विचार करावा लागला नाही, कारण आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले व बुद्धांचे जीवन कार्य माझ्या डोळ्यासमोर होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशास लोकशाही राज्यघटना अर्पित करताना म्हणतात, पहिले राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, तो आता सर्वसामान्याच्या मताने मतपेटीतून घेईल. परंतु आता आले आहेत EVM machine. या EVM मशीनने तर लोकशाहीचा घात केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुन्हेगार वह होता है, गुन्हेगार वह होता है जो गुन्हा सहता है, जो गुन्हा सहता है. आणि आज तेच होत आहे, याचा विवेकशील नागरिकांनी विचार करायला हवा असे मला वाटते. 1900 म्हणून म्हणावेसे वाटते की, म्हणून म्हणावेसे वाटते, इंसान को इंसान बनाने के लिए, इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, सम्राट अशोक ने युद्ध छोड़ा, फुले ने घर छोड़ा और मेरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने धर्म छोड़ा, धर्म छोड़ा. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत, तर आपल्याला संविधान शिक्षण दिले. म्हणून म्हणावेसे वाटते की, म्हणून म्हणावेसे वाटते, भीमजी ने हमें बलवान बना डाला, भीमजी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीमजी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें पंतप्रधान और राष्ट्रपति बना डाला, प्रधानमंत्री और राष्ट्रपति बना डाला. भारत का युवा इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून तक बहा सकता है और कायर इतना है कि रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता. एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करने के लिए अखबारों में आना चाहती है, परंतु सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुखद शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जहां पर मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है. क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? यावर मला एक काव्यपंक्ती आठवते, ती म्हणजे ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाड्यांची हवेली झाली, हिजाड्यांची हवेली झाली. मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण यातली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली.
आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की खरंच या कार्यक्रमाचे खूप छान असे आयोजन केले आहे आणि मला आनंद होत आहे की 50% महिला देखील उपस्थित आहेत. तर सर्वांना माझी विनंती आहे की एकदा महिला मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आणि फडके सर यांनी मला येथे निमंत्रित करून बोलण्याची संधी दिली. खर तर फडके सर हे चांगले कवी देखील आहेत, त्यांची आणि आमची भेट खानवडीला झाली होती. खरंच खूप छान या कार्यक्रमाचे आयोजन केले, याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि धन्यवादही व्यक्त करते. मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छिते की पुस्तके वाचा, खरा इतिहास जाणून घ्या, महापुरुषांनी केलेला संघर्ष जाणून घ्या. एवढंच सांगून मी आपणा सर्वांना सांगते की फडके सरांना सपोर्ट करा. ह्यानंतर अजून मोठा कार्यक्रम झाला पाहिजे यासाठी शुभेच्छा द्या आणि सर्वांनी मदत देखील केली पाहिजे. तर माझी पुन्हा एकदा विनंती आहे की फडके सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आणि येथे आमच्या बऱ्याच बांधवांनी, महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले तर खूप आनंद झाला, याबद्दल तुमचे देखील मी मनपूर्वक अभिनंदन करते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद प्रिया. आपल्या वाणीने सर्वांना मंत्रमुग्ध केलंस, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं तो खूप खूप धन्यवाद. यानंतर आमच्या विभागातील बाळासाहेब ओसवाल दोन शब्द.
छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि या मुलीला बघितल्यानंतर एके दिवशी सर मी माझ्या घरात बसलो होतो आणि माझ्या घरामध्ये आतमध्ये आलं की पहिले गौतम बुद्धांची मूर्ती आहे. आणि माझ्याच एक नात्यातला पण कॉन्व्हेंटमध्ये शिकणारा मुलगा घरामध्ये आला आणि तो माझ्या मुलीला म्हणाला की ही मूर्ती किसकी है? 11 वर्षाचं पोरग, गौतम बुद्धाची मूर्ती माहीत नाही, तेवढ्याच वर्षाची ही पोरगी असेल, तिने मला जे माहीत नाही ते पण सगळं तिने सांगितलं. आणि ही चिटुकली किती बोलून गेली आपल्या सगळ्यांना, मला सुद्धा बसूशी वाटलं की अजून ऐकूशी वाटलं.
आता त्या मुलीचा जो सन्मान तुम्ही केलाय तसं कुणी सन्मान करणारा शिल्लक राहणार की नाही हा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये येतो. म्हणून धनवान होण्यापेक्षा विचारवान व्हा, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाळासाहेब ओसवालजी, आपण खूप चांगले विचार व्यक्त केले, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपण एक दोनच मिनटं फक्त, आपण पहिल्यांदा येऊन गेलात आणि परत पण आलात, आमच्याकडून थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपणाला विनंती आहे की आपण प्रियाचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचे. यानंतर आपले ओसवाल साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन गायकवाड साहेबांनी स्वागत करायचे. आज.